हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्या अमावस्या आहे आणि पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन महत्त्वाच्या दिवशी आपल्यातील जी एनर्जी आहे ती नक्कीच फ्लक्च्युएट होत असते. तर काहींची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्हिटीकडे जात आहे, तसेच काहींची एनर्जी जी आहे ती खूप जास्त निगेटिव्हिटीकडे येथे जाताना दिसून येत आहे. Because उद्या शनी अमावस्या आहे आणि ही मोठी अमावस्या आहे. तसेच काही राशींमधून शनीचा गोचरही होत आहे. काहींची अंतर्दशा, महादशा, धय्या, साडेसाती ह्या सुद्धा गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये सुरू आहेत. तर उद्या एक खूप मोठी तिथी आहे शनी अमावस्येची आणि तिथीपेक्षाही आपल्याला माहिती आहे टॅरोटनुसार आपण एनर्जी चेक करत असतो. सो येथे दिसून येतंय की अमावस्येला खूप जास्त एक प्रकारची एनर्जी जी असते ती त्यामध्ये बदल होताना दिसून येत आहे. परंतु आताचे जे हे बदल आहेत ते तुमच्या भविष्यासाठी एक ग्रोथ ओरिएंटेड आपल्याला बदल दिसून येत आहे. तर दिसून येते आत्तापर्यंत तुम्ही खूप जास्त एक एक बॅड सिच्युएशनमध्ये होतात, एका अशा सिच्युएशनमध्ये होतात, त्यामधून हळूहळू तुम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. तसेच प्लॅनेटरी सिच्युएशनमध्ये चेंज होत आहे, ग्रहामध्ये वरती ब्रह्मांडामध्ये चेंजेस होत आहेत, त्यामुळे त्याचा प्रभाव आपल्या सर्वांवरतीच पडतो. सो येथे तुम्हाला दिसून येत आहे एनर्जीमध्ये एक शिफ्ट होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही काहींच्यामध्ये खूप जास्त एन्झायटी इश्यू असतील, उदासीनता असेल, काही त्यांना खूप जास्त विचार येत असतील, फ्रस्ट्रेशनची एनर्जी असेल, परंतु हे जे आहे ती एनर्जी चेंज होत आहे, त्यामुळे हे सगळे जे एनर्जी बॉन्ड्स आहेत ते हळूहळू क्लिअर होताना येथे दिसून येत आहे. सो आपल्याला इथून मागं जे काही आपलं बॅड लक सुरू होतं तर त्यामध्ये थोडेसे चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे, बदल होताना दिसून येत आहे. सो अमावस्या it's a shift, it's a shift, आपल्या एनर्जीमध्ये बदल होत आहे. तर काही जे काही लोक होते त्यांच्यावरती खूप जास्त येथे असू शकतं तांत्रिक विद्या हे सुद्धा सुद्धा इथून मागे केलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे जे डिवाइन बिंग्स असतात, जे प्युअर सोल असतात, त्यांच्यावरती काही यामागे ब्लॅक एनर्जीजनी खूप जास्त त्यांना टार्गेट केलं होतं, पण आता हळूहळू तुम्ही त्यातून बाहेर पडत आहे. तुमच्यावरती ज्या काही निगेटिव्ह अटॅक सेंड केले गेले, काही तुमच्यावरती क्रिया ह्या केल्या होत्या, तांत्रिक क्रियासुद्धा केल्या असतील तुमच्यावरती, पण यातून आता तुम्ही बाहेर पडत आहात. Because एनर्जीमध्ये शिफ्ट झालेला आहे, बदल झालेला आहे. Your bad luck is going to be in good luck. So आता तुम्ही गुड लककडे हळूहळू पुढे जात आहात. सो पाहूया आपण आपल्याला यामध्ये डिवाइन काय गाईड करतंय. अमावस्या आहे तर काहींच्या जीवनामध्ये शनीशी निगडीत खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत. आता प्रश्नही येतात कलेक्टिव्हची जेव्हा मला पर्सनल रिडिंगसाठी, तेव्हाही त्यांच्या जीवनामध्ये असेही त्यांचा लाईफ पाथ नंबर एट असतो. एट नंबर हा शनीचा आहे, आपल्याला माहिती आहे. सो त्यांच्या जीवनामध्ये शनीमुळेच खूप जास्त येथे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले असतात. तर आपल्याला माहिती आहे शनी महाराज जे आहेत ते एक न्यायप्रिय देवता आहेत, स्ट्रिक्ट आहेत, कडक आहेत, कर्मप्रधान आहेत. सो ते प्रत्येक असं नाही म्हणत की मी शनी महाराज हे प्रत्येक वेळेस वाईटच असतात, असं नाही आहे. ते फक्त कर्मप्रधान आहे, ते तुमच्या कर्माला पाहतात, तुम्ही किती कर्म करता. परंतु येथे ज्यावेळेस आपल्याला असं दिसून येतं की इतर लोक छोट्या छोट्या कामात पण सक्सेस मिळवतात, परंतु ज्यांना ज्यांना शनी असतो त्यांना प्रत्येक कामामध्ये संघर्ष करावा लागतो, प्रत्येक ठिकाणी त्यांना त्रास होतो. ते कुठेही गेले तरी सहजासहजी त्यांना गोष्टी मिळत नाही. सो पाहूया आपण आपल्याला ही अमावस्या आपल्या एनर्जीमध्ये नेमकं काय बदल घडून आणणार आहे, तसेच आपल्याला डिवाइन काय गाईड करणार आहे तेही आपण पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. आता भरपूर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, किंवा अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, because तुम्हालाच ब्लेसिंग्स मिळतात ह्यातून. ज्यावेळेस तुम्ही एनर्जी क्लेम करता त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये त्या ब्लेसिंग्स येतात. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्याकडून पर्सनल रिडिंग घेतलेली आहे त्यांना माहिती आहे त्यांच्या जीवनामध्ये जशा प्रकारे रिडिंगमध्ये गोष्टी होत्या त्याच घडलेल्या आहेत. तर सध्या तुमची एनर्जी आपण चेक करूया. तर दिसून येत आहे खूप जास्त टॉवर मुवमेंटशी तुम्ही इथून मागे गुजरलेले आहात, म्हणजे त्यातून तुम्ही बाहेर पडलेले आहात. आता हळूहळू टॉवर मुवमेंट होता आहे, जे हर्मिट मोडमध्ये तुम्ही होता, तर हळूहळू यातून तुम्ही बाहेर पडत आहात. शनीचं खूप जास्त तुमच्यावरती प्रभाव होता, तसेच इतर निगेटिव्ह एनर्जीचाही तुमच्या जीवनावरती प्रभाव झाला. त्यातून तुम्ही खूप जास्त इमोशनली डिसबॅलन्स झालात, फायनान्शियली डिसबॅलन्स झालात, एक प्रकारचं तुमचं जीवनच उद्ध्वस्त झालं किंवा असा खूप मोठा काहीतरी टॉवर मोमेंट येऊन गेला. परंतु आता त्यातून तुम्ही पुढे हळूहळू त्यामध्ये बदल होत आहे. तसेच सॅड एनर्जीमध्ये होतात, दुःखी एनर्जीमध्ये होतात, काहीतरी तुम्हाला होप्स पाहिजे होते जीवनामध्ये किंवा काहीतरी तुम्ही असं काहीतरी मागत होतात परमेश्वराला की आम्हाला ह्या परिस्थितीतून लवकरात लवकर बाहेर काढण्यात यावं, आमच्या जीवनामध्ये काहीतरी चेंज व्हावा. तर येथे दिसून येत आहे क्वीन ऑफ कप्सची एनर्जी आहे बॉटमला. तर नक्कीच भावनिकता तुमची खूप जास्त येथे टार्गेट केलं गेलं होतं त्याला, आणि एक तुमची सिच्युएशन ही बॅड लकची होती असंही येथे दिसून येत आहे. बट आताची ही जी एनर्जी आहे त्यामध्ये शिफ्ट होताना दिसून येत आहे.
ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me. Okay okay, please divine guide me. Okay, तर ठीक आहे, एवढे मेसेजेस घेऊया आपण. तर दिसून येते लवर्सचं कार्ड आहे अँड this and this. तर मून आहे, मून लोकांचे आरोप होते, खूप जास्त निगेटिव्हिटी होती आजूबाजूला, तुम्हाला खूप जास्त एक टार्गेट केलं गेलं, त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी झालात आणि सॅड एनर्जीमध्ये होता, निगेटिव्ह एनर्जीमध्ये होतात, खूप जास्त फ्रस्ट्रेशनमध्ये होतात आणि लोकांचे जे आरोप झाले त्यामुळे तुमची जी एनर्जी होती ती लो व्हायब्रेशनमध्ये गेलेली होती. जसे की तुम्हाला कधीही लो व्हायब्रेशनमध्ये राहायला आवडत नव्हतं, सो तुम्ही लो व्हायब्रेशनमध्ये होता तेवढ्या दिवस. सो हा होता तुमच्यावरती शनी महाराजांचा प्रभाव. परंतु येथे दिसून येते हा प्रभाव कशाच्या बाबतीत होता, तर तुमच्या प्रेममय जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत होत्या तर त्या बाबतीमध्ये हा प्रभाव दिसून येत होता. तसेच दिसून येते कोणाची तरी खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला होती जी तुम्हाला टार्गेट करत होती. तुमचा मेंदू सॉरी <laughs> तुमचा जो काही विचारचक्र होता त्यामध्ये सुद्धा खूप जास्त निगेटिव्हिटी सेंड केली जात होती. काही तांत्रिक क्रियाही तुमच्या बाबतीमध्ये केल्या जात होत्या ह्या निगेटिव्ह एनर्जीकडून. तुमच्यावरती काहीतरी असं काही करण्यात येत होतं की ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये एक कडू म्हणजे जसं की विष कालवलं जात आहे अशा प्रकारची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. सो हे जे काही आहे हे सगळं ह्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होता आणि तुम्हाला एक प्रकारे अडकवून ठेवण्यात आलं होतं एका ह्या प्रकारच्या एनर्जीमध्ये. सो लोकांच्या आरोपामुळे तुम्ही ग्रसित होतात, ह्या प्रकारची एनर्जी होती निगेटिव्ह तुमच्या प्रेममय जीवनामध्ये हे होतं. परंतु आता तुम्हाला डिवाइन हळूहळू यामध्ये चेंज करताना दिसून येईल, दिसून येते. ज्या काही गोष्टी आहेत तुमच्याकडे वेगाने येत आहेत. तसेच ही काही जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये हे शत्रू जे आहेत तुमचे ते दूर निघून जात आहे. जी काही बॅड सिच्युएशन होती ती दूर निघून जात आहे आणि तुम्ही ही लढाई जवळपास आता हळूहळू जिंकण्याच्या मार्गावरती आहात. जे काही तुमच्यावरती तुमचे शत्रू, तुमच्या घरातील तुमचे जे कोणी दुश्मन असतील, शत्रू असतील तर ते हळूहळू दूर जात आहेत. तर फाईव्हची एनर्जी आहे. तर येथे दिसून येते शनी महाराज तुम्हाला येथे येथे तुम्हाला आश्वासित करत आहेत की तुमच्या जीवनातील जी काही बॅड सिच्युएशन आहे ती आता गुड लकमध्ये हळूहळू बदलत आहे आणि हे बदल खूप जास्त वेगाने तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तर एट नंबरचं हे कार्ड आहे, eight of wands and strength, हे पण एट नंबरचं कार्ड आहे. तर हे दोन्ही कार्ड शनीशी निगडीत आहेत. तर आपल्याला दिसून येत आहे जे की तुम्ही स्पिरिच्युअलिटीशी निगडीत राहिलात, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या ज्या काही क्षमता होत्या त्यामध्ये तुम्ही खूप जास्त कार्य चांगलं केलेलं आहे. इन्फिनाइट क्षमता आहे तुमच्यामध्ये, तसेच खूप जास्त तुम्ही ॲनिमल लव्हरसुद्धा असाल आणि एक पॉझिटिव्ह औरा आहे तुमचा. सो तुमचं कार्य खूप चांगलं आहे आणि डिवाईनने ते कार्य तुमचं पाहिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त एक प्रकारे शक्ती प्रदान केली गेली आणि त्यामध्ये तुम्ही चांगलं वर्क केलं तर डिवाईनही खूप जास्त तुमच्यावरती खुश आहे. तुमच्या भावना ज्या होत्या त्या दिसून येते. पौर्णिमेपासून खूप जास्त एक त्रासदायक अनुभव तुम्हाला येत होता, परंतु आता त्यामध्ये सुद्धा येथे बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच अनेक गोष्टींचा तुम्ही बर्डन घेतलेलं होतं, अनेक गोष्टींचा लोड तुमच्यावरती होता, फायनान्शियल प्रॉब्लेम होते, तुमच्या जीवनामध्ये रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम होते, घरामध्ये तुमच्या अडचणी होत्या सुरू, कार्यक्षेत्राच्या ठिकाणी काही तुम्हाला प्रॉब्लेम्स होते किंवा काहीतरी अशा घटना घडत होत्या ज्याने तुम्हाला चांगलं नव्हतं वाटत. म्हणजे एक प्रकारे तुमचं सिच्युएशन जी होती ती खूप जास्त क्रिटिकल झालेली होती. तर हळूहळू तुम्हाला यातून बाहेर काढण्यात येत आहे, सेल्फ लव्हमध्ये तुम्ही येताना दिसून येत आहे. तर हे दोन कार्ड्स आपल्याला इथे इंडिकेट करतात ज्या प्रकारे तुम्ही टीमवर्क सुरू केलेलं आहे, तुमचं कार्य सुरू केलेलं आहे डिवाईनसाठी, तर यामध्ये स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा ग्रोथ होताना दिसून येत आहे. एक प्रकारचा समतोल तुमच्या सध्याच्या जे जीवन चालू आहे तुमचं थ्री डी लाईफमधलं त्यामध्ये आणि फाईव्ह डी लाईफ यामध्ये एक प्रकारे सिच्युएशन तुम्ही आता तुम्ही पुढे ग्रोथ त्याच्यामध्ये तुम्हाला मिळताना दिसून येते. कारण की इतक्या दिवस तुम्हाला लटकल्यासारखं वाटत होतं, असं वाटत होतं की आपण कुठले आहोत, धड इकडचे नाही आहोत आणि तिकडचे नाही आहोत, धड आपण थ्री डीमधले नाही आहोत ना आम्ही प फाईव्ह डीमधले आहोत, ना आम्ही आध्यात्मिक आहोत, ना आम्ही भौतिकवादी आहोत, ना आम्ही काय आहोत नेमकं हे समजत नव्हतं तुम्हाला. दोन रस्ते होते त्यावरती तुम्ही पाय ठेवून चाललेले होतात. तर येथे आता तुमचा जो काही मार्ग आहे तो तुम्हाला कळालेला आहे आणि तो मार्ग आहे तुमचा स्पिरिच्युअलिटीचा. त्यामुळे डिवाईनने तुमचा रस्ता जो आहे तो आता क्लिअर केलेला आहे. तुम्हाला एका आता जी काही सिच्युएशन होती त्यामधून बाहेर काढून एक खूप जास्त स्टेबल केलेला आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही आता लटकलेले नाही आहात, तुम्ही लटकलेले नाही आहात, तुम्ही आता ठाम आहात आणि तुमच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला खूप जास्त चेंजेस होताना आपल्याला दिसून येतील. ब्ल्यू कलरचं कलर आपल्याला इंडिकेट करतोय तुमचा सहस्त्रार चक्रा, जो की आता हळूहळू तुम्हाला ओपन झालेला आहे. तुमचं आभामंडल जे आहे third eye chakra and this enlightenment म्हणजे आत्मज्ञान सुद्धा तुम्हाला प्राप्त झालेलं येथे दिसून येत आहे. सो हळूहळू तुम्ही आता पॉझिटिव्हिटीकडे जात आहात आणि ही जी व्यक्ती आहे आता पूर्णपणे स्टेबल झालेली आहे, ही लटकलेली नाही आहे, तर हिने समतोल साधलेला आहे दोन्हीही ठिकाणी, इकडेही आणि इकडेही. सो आता दोन्ही ठिकाणी समतोल साधलेला आहे, त्यामुळे सगळ्या ज्या कुंडलिनीच्या ऊर्जा होत्या त्या आता स्टेबल झालेल्या येथे दिसून येत आहे. कुठेही यामध्ये फ्लक्च्युएशन असणार नाहीये. तर हे सगळं का होतंय, तुम्ही जे कार्य करत आहात चांगलं स्पिरिच्युअलिटीमध्ये राहून, टीमवर्क करत आहात, इतरांसाठी खूप जास्त तुम्ही एनर्जी I think so तुम्ही कनेक्टेड असणार आहात इतर लोकांशीही. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर ते कनेक्टेड आहेत कुठल्या तरी कार्याशी, काहीतरी तुम्ही धार्मिक कार्य करत आहात, काहीतरी तुम्ही चांगलं कार्य करत आहात, काहीतरी समाजासाठी उपयुक्त असं कार्य करत आहात, काहीतरी तुम्ही असं कार्य करत आहात जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला लोकांशी कनेक्टेड राहावं लागतंय, तुम्हाला इतरांशी बोलावं लागतंय, मीटिंग करावं लागतंय, असं सगळं घडत आहे. सो ह्या ज्या कार्य आहे तुमचं, हे टीमवर्क जे आहे त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये समतोल साधलेला आहे. सो डिवाईनने तुम्हाला येथे हळूहळू तुमच्या जीवनामध्ये प्रोटेक्शन द्यायला सुरुवात केली आहे. जे काही कार्य करत आहात तुम्ही त्यामध्ये तुम्हाला सक्सेसफुल करण्यात येत आहे. सो एनर्जीमध्ये शिफ्ट आपल्याला होत आहे. हे जे काही आरोप झाले, हे काही जे काही त्रास झाला तुमच्या जीवनामध्ये, यामध्ये आता हळूहळू चेंज होत होत आहे, कारण की तुम्ही स्टँड घेतलेला आहे. ओके, तर दिसून येत आहे खूप जास्त मेंटल टॉर्चर झालेला होता, खूप जास्त सप्रेशनची एनर्जी होती आणि विचारचक्र खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी होती, विचारचक्र होते, डोकं दुखत असेल तुमचं सतत, झोप येत नसेल किंवा काही हेल्थ इश्यू असतील, मे बी नाईटमेअर्स म्हणजे रात्रीचे डरावणे स्वप्न पडत असतील, तुम्हाला भीती वाटत असेल, रात्री डचकून उठत असाल, काहीतरी घडेल असं वाटत असेल, खूप जास्त एक वाटत असेल की कुणा कुणीतरी आपल्यासोबत पाहिजे, भीती वाटत असेल तुम्हाला रात्री, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की हळूहळू तुम्हाला ह्यामध्ये ह्यामधून बाहेर काढण्यात येत आहे. मे बी काही लोक असतात की झोपल्यानंतर असे रात्रीचे उठतात, त्यांना भीती वाटते, सो असंही एनर्जी येथे पिक होत आहे. सो हे सगळं काही होतं, तुमचे जे कोणी शत्रू होते ते तुमच्यावरती काहीतरी असं काहीतरी सेंड करत होते, निगेटिव्ह एनर्जी, मे बी काही क्रियासुद्धा केलेल्या इथे दिसून येत आहे. सो त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे तुम्हाला एक प्रकारे त्रास होत होता, पण तुम्हाला माहिती आहे तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड आहात, परमेश्वराशी कनेक्टेड आहात, तुमच्या पूर्वजांशी कनेक्टेड आहात, तुमच्यावरती तुमच्या अँसेस्टरचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुमच्या बाबतीत असं काही होऊ शकत नाही. सो ज्या काही निगेटिव्ह एनर्जी होत्या त्या बॅकफायर झालेल्या आहे. सो येथे मी सुद्धा डिवाइनला प्रार्थना करते, डिवाइन प्लीज ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये, तर ज्या काही ब्लॅक एनर्जीज कलेक्टिव्सवरती सेंड केल्या जात आहेत तर त्या send it back to sender, multiply by hundred times. So मी डिवाइनला प्रार्थना करते, ज्यांनी कोणी ब्लॅक एनर्जीज तुमच्याकडे सेंड केलेल्या आहेत, पाठवलेल्या आहेत, त्या त्यांच्याकडेच परत जाणार आहेत. तर फायनान्शियल इश्यू जे होते त्यामध्ये सुद्धा बदल होताना येथे दिसून येत आहे, ग्रोथ होताना दिसून येत आहे. सो हळूहळू जे काही अंतर्दशा होती, महादशा होती शनी महाराजांची, जे काही साडेसातीचे का होते तुमच्यावरती प्रभाव, तर ते दूर होताना येथे दिसून येत आहे. न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये होत आहे. अँड जस्टिस मंगळाची सुद्धा ऊर्जा येथे आहे. सो मंगळ दोषही ज्यांना असेल तर त्यांनी मी सांगितलेले आहेत उपाय, ज्यांना ज्यांना मंगळ दोष आहे, ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग घेतात त्यांना माहिती आहे. सो येथे दिसून येत आहे काही सिच्युएशन होती ज्यामध्ये खूप जास्त नकारात्मकता होती पौर्णिमेपासून, तर ती आता दूर होत आहे. तुम्ही स्टँड घेतलेला आहे तुमच्या जीवनामध्ये. तर ही जी काही दयनीय अवस्था होती यामध्ये सुद्धा बदल होत आहे. कोणाचा हेल्थ इश्यू असेल, कोणाच्या खूप जास्त आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, कोणाचे महिलांची एखाद्या निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती सुद्धा दूर होताना येथे दिसून येत आहे. सो एनर्जीमध्ये शिफ्ट होताना दिसून येत आहे. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली आहे त्यांनी नक्की क्लेम करा. तसेच <clears throat> हां, तर हर्मिट मोडमध्ये तुम्ही होतात ना, तर हे जे काही होते ही सुद्धा सिच्युएशन कन्फ्युजनची आता दूर झालेली आहे. तुम्हाला समजलेलं आहे की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे. इतक्या दिवस जे काही स्टक होतात परिस्थितीमध्ये तुम्हाला कळत नव्हतं काय करायचं, परंतु आता तुम्हाला समजलेलं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. सो सध्या ध्यान मेडिटेशन सुरू ठेवा, जे काही सुरू आहे तुमचं स्पिरिच्युअल वर्क सुरू ठेवा, आध्यात्मिक कार्य करत राहा तुम्ही जे काही करत आहात सध्या. उद्याच्या अमावस्येला एक उपाय करा, चौमुखी दिवा लावा तुमच्या दरवाजामध्ये आणि शनी महाराजांना प्रार्थनाही करा. सो नक्कीच काही जे उपाय असतात ते केल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये त्याचा चांगला प्रभाव दिसून येतो. सो ज्यांनी ज्यांनी पर्सनल रीडिंग घेतली माझ्याकडून त्यांना तर खूपच चांगले अनुभव आले त्यांच्या जीवनामध्ये, त्यांनी शेअरही केलेत. तर तुम्हालाही पर्सनल रीडिंग हवी असेल तर काउन्सिलिंग हवं असेल तर नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमच्या जे काही प्रश्न आहेत ते डिटेल्समध्ये पाठवायचे आहेत, डिटेल्स पाठवायचे आहेत तुमचे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा किंवा जय शनिदेव म्हणून सुद्धा तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे. तर नक्की शनी महाराजांच्या नावाने कमेंट करा, कारण की ते कर्मप्रधान देव आहेत. सो त्यांना आपल्याला टाळायचं नाही. So thank you so much.